नरष्टं स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। भद्रं कर्णेभ्यो भद्रं पश्येमा श्रीरगन्तो स्वस्ति न इन्द्रो विश्व एदा स्वस्ति नर्ष्टि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। सोमगन्धस्यम् एकदन्तस्यं कपिलो गजर्णकः लम्बोदरजगदनाशो गणाधिपं त्र्यम्बकेतो गणाध्यक्षं बालचन्द्रो गजाननः द्वादशेतानि नामं शृणुयादपि इत्यारम्भे वाचपश्व सङ्गामे सङ्कटैस्तं विघ्नससनजायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याय सर्वविघ्नोपशान्तये अभिषिक्तात्मविघ्नोऽसुरासुरे सर्वविघ्नोदागणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्ते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मङ्गलम् येषां गिरिदसदां मङ्गलाय तनोहरि। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीधर स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां जयस्तेषां पराजयं तेषां विनन्ति वृदामि। हरिदेशा जनार्दन यत्र योगेश्वरं कृष्णाद्रवादे धनुर्धर तत्र गिरिजसुतं तं नमामि बृहस्पति। देवादिजनार्दनं विनायकं गुरुवान ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती प्रणमामि सर्वकार्यार्थसिद्धये। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ततो विश्वे देवा अधिदेवं गगन अधिदेजातमयं भद्रं कर्णेभ्यो भद्रं पश्येमः श्रीरगन्धो देव सन्ति सन्ति वै सन्ति सामा सन्ति वनस्पतया सन्ति विश्वे देवा शान्ति ब्रह्म सन्ति सर्वगण्य शान्तिर्भवतु। ॐ जनार्दनाय नमः। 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 गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरु पौर्णिमा पर्वकालायं गुरुदेवताभ्यो नमः। सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय।
हो.
गुरुपूजनाय संपूर्णता फलप्राप्त्यर्थम्।
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात गुरु ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु जनार्दन स्वामी देवताभ्यो नमः. परम पूज्य स्वामी मधुगिरी महाराज देवताभ्यो नमः. गुरुपादुकाभ्यो नमः. गंधपुष्पाणं समर्पयामि. गुरुदेवताभ्यो नमः. गंधपुष्पाणं समर्पयामि. सामुद्राकारं ताम् इन्द्रस्तां बृहस्पति मगधि सोमो राजा विद्वान् नक्षमे तमोतिदेयम्.
जाऊया चला, जाऊया चला, गुरुपूजनाला आज जाऊया चला, गुरुपूजनाला आज जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, गुरुपूजनाला जाऊ चला, गुरुपूजनाला जाऊ चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, गुरुपूजनाला जाऊया चला, गुरुपूजनाला जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, गुरुपूजनाला जाऊ चला, गुरुपूजनाला जाऊ चला. आरती घेऊन ओवाळाया जाऊ, आरती घेऊन ओवाळाया जाऊ, गुरुरायाचे गुणगान गाऊ, गुरुरायाचे गुणगान गाऊ, आरती घेऊन ओवाळाया जाऊ, आरती घेऊन ओवाळाया जाऊ, गुरुरायाचे गुणगान गाऊ, गुरुरायाचे गुणगान गाऊ, प्रेमाने वाहू फुलार वाहू सद्गुरूंचा, प्रेमाने वाहू फुलार वाहू सद्गुरूंचा.
हो, टाइम खूप झालेला आहे. यानंतर ज्यांनी सुंदर असा रुद्राभिषेक प्रत्येक प्रदोषातला असं दिव्य पर्व काळ आहे आपल्यासाठी, म्हणून या पवित्र पावन गुरुपौर्णिमेच्या पूर्वकाळावर आमचे ब्राह्मण देवता सचिन देवा यांचाही सत्कार होईल.
गुरु महाराज, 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 जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरुर्देवो गुरुर्विष्णु देवो गुरुर्देव, गुरु गुरुर्विष्णु गुरुर्देव
गुरुर्देव गुरुर्देव महेश्वरा,
गुरुर्देवो महेश्वरा, जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
हो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्ष्यभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलासराजा शिवचंद्रमौळि फणींद्रमाथा मुकुटधरा स्वारन्विषन्तु भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोणता. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जयांति गिर्या स्मरण. ओम
ओम नमः पार्वती पते हर हर. आवाज श्री गुरुदेव परमपूज्य स्वामी मधुगिरीजी महाराज की, मौनेश्वर भगवान की.
जय जनार्दन. शिवस्वरूप राष्ट्रसंत गुरु माऊली बाबाजी बाबांच्या कृपाआशीर्वादानं बाबांचे कृपापात्र शिष्य आदरणीय वंदनीय पूज्यपाद गुरुवर्य ब्रह्मलीन स्वामी मधुगिरीजी महाराज यांच्या शुभप्रेरणेनं कृपा आशीर्वादानं प्रतिवार्षिक गुरुपौर्णिमा महोत्सव आपण सर्वजण बाबांच्या समाधीस्थळी कोपरगाव पवित्र संजीवनी भूमीमध्ये जाऊन आला. चार दिवसापासून आपण पायी प्रवास करून गुरुदेवांचं भजन गात सर्वांचा एकोपा एक विचार अतिशय खेळीमेळीने आपली वारी पूर्ण झाली. ज्यांना गॅरंटी नव्हती मला चालता येईल का, ते आज सांगतायत की काहीच झालं नाही. गुरुदेवांची किती मोठी कृपा आहे, कारण की ज्या पर्व काळे तुम्ही आणि गुरुदेवांच्या भेटीला जाता त्यांचं नाम गाता गाता, कारण की गुरुदेवांचं चिंतन करता तहान भूक पीडा काही होत नाही, उलट ती पीडा जाते. अशा प्रकारची वारी आणि प्रतिवार्षिक मोठ्या आनंदाने उत्साहाने केली. सर्व दिंडींमध्ये आपली संख्या एक नंबर होती.
अजून पुढच्या वर्षी बहुसंख्येने आपण हा बाबांचा जो काही शुभप्रेरणाचा एक भाग सर्वांनी तो आणि सांभाळायचा आहे. आणि म्हणून आपल्या पवित्र पावन गुरुपौर्णिमेचा उत्सव आणि यासाठी व्यासपीठावर भजनी मंडळ की ज्यांनी चार पाच दिवस आपल्याला भजनामध्ये रंगवलं अशा आमचे तात्या, कारण की तात्या म्हणजे सिस्टीमचं काही खरं राहत नाही बाबा, स्वतःची गाडीच घेतो, सिस्टीम घेतो आणि म्हणून काही डिझेलचा काही विचार केला नाही. तो खर्चाने तात्यांनी गाडी सर्व त्यांचं वाद्य गुरुदेवांच्या सेवेसाठी त्यांनी स्वतः समर्पण केलेले आहे. असं तात्यांचं एकदा आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. आमचे प्रकाश भाऊ आहे, त्यानंतर रवी आहे, यांचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत करू आपण. तामसवाडीचं भजनी मंडळ आहे, खूप लांब लांबून आणि भक्त मंडळ आले. दमान्याचं भजनी मंडळ आहे, देवड्याचं भजनी मंडळ आहे, कोपरीचं भजनी मंडळ आलेलं आहे, अजून कुठून कुठून आला असेल, फार लांब लांबून भक्त मंडळ आलेले आहे, नाशिकहून आलेले आहे. आणि दिवसभरामध्ये अनेक भक्तजन आपल्या समाधीस्थळी येऊन आणि ते बाबांचं पूजन करून निघून गेले. दाभाडीचं भक्त मंडळ आहे, अजून कुठलं आलाय, अजून बहुत लांब लांबून आणि कोपरगाव जाऊन बाबांचं पूजन करून सर्वजण इथं आलात आणि म्हणून तुम्हाला मी धन्यवाद देतो. आज फार मोठी पर्वणी आहे, लक्षात घ्या. सद्भक्तांसाठी एक गुरुपौर्णिमा आणि दुसरी पुण्यतिथी, या दोन पर्वकाली काही लोक म्हटले की वेळच नाही, आता भेटलेले आम्ही जाऊ का? अरे गुरुदेवांचा प्रसाद घेतल्याशिवाय जाता येणार आहे म्हटलं तुम्हाला, लक्षात घ्या. परंतु काहींनी घाई असल्यामुळे ते काही निघून गेले, परंतु यासाठी सुद्धा परम भाग्य झालं, लक्षात घ्या. आणि म्हणून जे जे लोक आले त्यांनी समाधी पाहिजे, ते काम पाहिले, सर्व आनंदी झाले. आणि सर्वजण विचारत होते की बाबाजी अजून काय काम बाकी आहे, काही लागलं तर आम्हाला सांगा, काय कृपा आहे आपल्या बाबांची, मधुगिरी बाबांची. सर्व भक्तजन आणि सर्वांचे डोळे, सर्वांची दृष्टी, सर्वांचं मन त्या समाधीच्या कार्याकडे सर्वांचं लागलेलं आहे. आणि म्हणून कारण की ह्या दिव्य कार्यासाठी अनेकांचा कार्यभाग पार झाला आणि सर्वांनी मूर्ती पाहायची राहिली आज आपल्या थोडी घाईमध्ये, कारण की या जोरदारीमध्ये वेळ गेला. पण तुम्हाला विनंती आहे सर्वांना, कारण की प्रसाद घेतल्यानंतर त्याचा दरवाजा खुलला जाईल आणि सर्वांनी लागून बाबांचं दर्शन घ्यायचं आहे बरं का. मूर्ती आणायची का इथं? भैयासाहेब म्हणतात वा, धन्यवाद. सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, त्यांनी बाबांची मूर्ती तर व्यासपीठावर आणून सर्व डोळे भरून पाहतील आणि बाबाही त्यांना कृपा दृष्टीने निहाळतील की माझे वारी करून आले तुम्ही आणि मी तुम्हाला पाहत आहे. त्या अनुषंगाने आपलं प्रेम आणि भाग्यच म्हणावं लागेल, कारण की गुरु पायी ठेविता भाव आपोआप भेटेल देव. आणि म्हणून बाबा
गुरु पायी ठेविता भाव गुरु पायी ठेविता भाव, गुरु पायी ठेविता भाव, गुरु पायी ठेविता
आणि म्हणून जाणते गुरु होईजे, तेने उक्त कार्य होईजे. सर्वांनी जोरात आवाज द्या.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. देव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव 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 शंभो काशी विश्वनाथ गंगे. काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे. हर हर
महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना. अनेकांनी ज्यावेळेस बाबांच्या मूर्तीचं आगमन झालं त्यावेळेस फोटोमध्ये पाहिलं तर सर्व तीर्थायिक असं वाटलं मधुगिरी महाराजांच्या सर्वांच्या समवेत बसलेल्या आहेत असं त्यांचा. आणि म्हणून एकदा आपण बाबांचं टाळ्यांच्या कडकडाट स्वागत करू आणि आपण बाबांना विनंती करू, आशिष बाबाजी त्या संजीवनी मूर्तीतून तुम्ही आम्हाला डोळे भरून कृपादृष्टीने निहाळून आपल्या सगळ्या भक्तांच्या संकटाचं निवारण करावं असं आपण त्यांना या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण त्यांना प्रार्थना करू. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा
प्राण विसावा
संत कुळीचा राजा.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा.
हो, आज कोपरगावला खूप भक्त मंडळ भेटलं आणि ते गाडी येऊन गाडीजवळ येऊन सांगत होते, मला मधुगिरी बाबांनी अनुग्रह दिला बरं का. लक्षात घ्या, बाबांचं महानिर्वाणानंतर छत्तीस वर्षानंतर जेवढे भाविक जन अनुग्रहित झाले अनुष्ठानामध्ये, तेवढ्यांना अनुग्रह प्रत्येक आश्रमात जाऊन प्रथम दिवस बाबांचा प्रवचनाचा आणि बाबांचा अनुग्रहाचा होता. आणि प्रत्येक जन्माच्या आधी एक दिवस समाधीला भेट द्यायला येणार होता. आणि म्हणून अशा सद्भक्तांना परोपकार करणारे मधुगिरी महाराज आणि आज मूर्ती रूपाने बहुतेक लोकांनी की बाबाजी एवढ्या लवकर कोणाला पाहू अशी कोणालाच वाटही नव्हतं आणि इच्छाही नव्हती. परंतु तुम्हाला एक सांगू, संत अवतार घेतात ते स्वेच्छेने घेतात आणि संत जातात ते स्वेच्छेने जातात. परंतु या भूतलावर जोपर्यंत त्यांचं आगमन आहे तोपर्यंत जगत कल्याणाचं कार्य करतात. फक्त जोपर्यंत आहे तोपर्यंत गुरुदेवांना आपण ओळखलं पाहिजे. गुरु महात्मे
ओळखून घेई रे, अशाने भेटायचे नाही रे. गुरु महात्मे ओळखून घेई रे, गुरु अशाने भेटायचे नाही रे. गुरु महात्मे ओळखून घेई रे, गुरु अशाने भेटायचे नाही रे. गुरु महात्मे ओळखून घेई रे, गुरु अशाने भेटायचं नाही रे. गुरु महात्मे ओळखून घेई रे, गुरु अशाने भेटायचे नाही रे. गुरु महात्मे तुझ घेई रे, गुरुवाक्याने भेटायचे नाही.
त्यांना आवाज येत नाही आहे, चंदूर तिकडे फिरून चालणार त्यांना आवाज जातो म्हणता मग थोडं फिरवलं चालणार का? तो तिकडच्या तिकडे फिरवलं द्या फिरवलं. गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज बोला.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
वरती घ्या.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जाऊ लागा रे.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
आवाज येतो का सांगा?
गुरु महाराज गुरु जय जय.
खूप काही जगलं पाहिजे असं काही नाही. तुकोबाराय की मरावे परी कीर्ती, जन्माला आला त्याला एक दिवस जायचं आहे, परंतु काहीतरी कीर्ती करून गेलं पाहिजे. आणि म्हणून चांगदेव महाराजांनी जीवनामध्ये गुरु केले नाही, फार योग साधना केली. संजीवनी मंत्राची सिद्धी त्यांना होती. ज्यावेळेस पुनतांब्याला असे शेकडो प्रेत त्यांच्या पुढे यायचे आणि ज्यावेळी त्यांची तपपूर्ती उत्थान पावायची त्यांची समाधी, आणि त्यावेळेस अथांग पडलेल्या प्रेतांवर आपल्या कमंडलूतून जल त्या संजीवनी मंत्राने अभिमंत्रित करून आणि त्या प्रेतांवर टाकलं की सर्व प्रेत उठून घरी निघून जायचे. आणि म्हणून असं म्हटलंय, गुरु ते ज्ञान, ज्ञाने ते आत्मदर्शन. कारण की जोपर्यंत गुरुदेवांचं ज्ञान आपल्याला आपल्या जीवनामध्ये होत नाही ना, तोपर्यंत आपण देवाच्या कालक्रमामध्ये ढवळाढवळ करतो. आपण स्वतःला फार मोठे योग्य आणि सिद्ध समजतो, परंतु आपल्याला हे कळत नाही की ज्या भगवंताने हे कालचक्र रचलेलं आहे. आता भगवंत ज्या अर्थी आपल्याला मृत्यू देतो, ज्या अर्थी आपलं आयुष्य संपतं, काहीतरी पुनरपि जन्म पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे जन, अरे नाशे उठते. परंतु भगवंताच्या त्या कालक्रमणामध्ये योग साधना करून चांगदेवाने हस्तक्षेप केला, एक अपराधच केला तो, कारण की गुरु केल्याशिवाय ज्ञान येत नाही, लक्षात ठेवा. आणि मग एक दिवसाच्या समाजात खूप पडलेल्या होत्या, प्रेतच प्रेत पडलेले होते. आणि त्या दिवस चार भावंड निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाईच्या वाटेने चालले. पैठण क्षेत्रामध्ये त्यांना जायचं होतं. सर्व लोक आपापले प्रेत सांभाळत होते. आणि त्या मुक्ताईने ज्ञान दादाला विचारलं की दादा हे काय चाललं?
तर तुम्ही सुद्धा कोणाचा अवतार आहे? माऊली कोणाचा अवतार होते? महाविष्णूचा अवतार. आणि तुमचा जर अवतार संत आणि देव यांचा अवतारामध्ये भेद नाही, देव तोची संत, संत तोची देव, फक्त प्रतिमा अलग आहे. आणि मग तुम्ही रचले ब्रह्मांड, तुम्ही ज्या माणसाचं आयु मर्यादा गेलेले आणि हा योगी त्याचा दुरुपयोग करताय. त्यावेळेस माऊलीने सांगितलं की त्यांना अहंकार झालेला आहे, त्याचा योग साधण्याचा त्यांना अहंकार झालेला आहे. परंतु त्यांचा एक दिवस अहंकार निश्चित जाईल, आपण काहीच करायचं नाही, आपण त्यांना सांगायचं नाही. कारण की असं म्हणतात अहंकारी माणूस, अविश्वासी माणूस यांना बोध केला तर तो वाया जातो. लक्षात घ्या. म्हणून अहंकारी माणसानं ज्या दिवशी त्याला कळेल त्या दिवशी त्याला सर्वच काही जीवन कळून जाईल. म्हणून सांगायचं नाही, म्हणजे पण काहीतरी कृती तर करून जावं लागेल ना दादा. हे कधी कळायचं? अरे चौदाशे वर्ष होऊन गेले, अजून कळलं नाही, अजून किती युग तो राहील आणि तोपर्यंत असेच कर्म करत राहील, तर मग याचं काय व्हायचं या प्रतीचं? आज चांगदेव राहिले असते तर अजून किती लोक वाढले असते? हा, मेलेच नसते तर वाढले असते ना संख्या. आजच कितीतरी कोटी आहे, एकशे तीस कोटी प्लस आकडा आहे. आणि चांगदेव सारखा जर योगी राहिला असता तर आज किती कोटी झाले असते. आणि म्हणून त्या चांगदेवाचा अहंकार जाण्यासाठी आमच्या मुख्यांनी एकच केलं, जवळ.